मित्रांनो, welcome A S H technical या चॅनलवर. तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये किती व्हॅकन्सी शिल्लक आहेत हे जर पाहायचं असेल तर तुम्ही सी ई टी सेलच्या या साईटवर आल्यानंतर या टॅबमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं जाऊन इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल आणि इथं युनिव्हर्सिटी, तुम्हाला ज्या युनिव्हर्सिटीमध्ये कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत ते पाहायचं असेल तर तुम्हाला युनिव्हर्सिटी सिलेक्ट करावं लागेल. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या युनिव्हर्सिटीज आहेत, तर आपण त्यामधील एक कोणतीही युनिव्हर्सिटी घेऊ ज्यात आपण फॉर्म भरला असेल आणि या पद्धतीनं तुम्ही कॉलेजमध्ये किती व्हॅकन्सीज बाकी आहेत ते पाहू शकता. For example, Government College of Education Yavatmal येथे जागा आपण पाहू किती शिल्लक आहेत आणि त्यानंतर खाली जे आहे शो अलॉट लिस्ट यावर क्लिक करा. अशा पद्धतीचा इंटरफेस आणि तुम्हाला किती जागा शिल्लक आहेत अशा पद्धतीची लिस्ट इथं दिसेल.